पाटील साहेब, आपण या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहात. आपण महायुतीच्या कार्यकर्त्यांना आता काय संदेश द्याल?
महायुतीच्या कार्यकर्त्यांना पण संदेश आहे आणि नेत्यांनाही संदेश आहे. माझी त्यांना सूचना आहे, फक्त भिवंडी ग्रामीण विधानसभेतच नाही तर सगळ्या लोकसभेच्या विधानसभांमध्ये की कार्यकर्त्यांनी आता आपलं आपलं गाव सांभाळावं, उगीच दुसऱ्याच्या गावात प्रचाराला जाऊ नये. आणि जे नेते आहेत त्या नेत्यांनी त्या गावामध्ये नीट नियोजन झाले की नाही हे बघावं आणि जास्तीत जास्त मतदानाचं पर्सेंटेज करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काम करावं. या शेवटी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणं हे प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्यांची भावना आहे, प्रत्येकाची इच्छा आहे. म्हणून महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला तर सरकार स्थापन करण्यासाठी तो योगदान देईल ह्या भावनेने प्रेरित होऊन सगळे महायुतीचे कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागलेले आहेत. मला कार्यकर्त्यांवर पूर्ण विश्वास आहे, कार्यकर्त्यांच्या ताकदीवर विश्वास आहे. आमच्या सगळ्या घटक पक्षांचे कार्यकर्ते आजपासून 2 दिवस कुठेही स्वस्थ न बसता जोमाने कामाला लागतील आणि शांताराम मोरे यांना भरघोस मताने निवडून आणतील. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना एवढंच माझं आव्हान आहे, आपल्या गावाचं नियोजन नीट करा, मतदान जास्तीत जास्त कसं होईल, पर्सेंटेज कसं होईल ते बघा आणि झालेल्या मतदानामध्ये 80% मतदान हे महायुतीच्या पारड्यात कसं येईल याच्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी आपलं योगदान द्यावं.